तर ही आहे सिरसाळा रेल्वे स्टेशन. ही आहे सिरसाळा येथील रेल्वे स्टेशन. बीडपासून सुमारे सत्तर किलोमीटर अंतरावर रेल्वे स्टेशन आहे आणि त्या साईडला तिथे प्लॅटफॉर्म आहे, ते सुद्धा आपण पाहू. आता आपण स्टेशनमध्ये जाऊन पाहू कुठवर काम झालं आहे. मित्रांनो राम राम, स्वागत आहे आपल्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. सध्या मी आलो आहे सिरसाळा रेल्वे स्टेशनवर. हे माझ्या पाठीमागे सिरसाळा रेल्वे स्टेशन आहे. सध्या आज सिरसाळा रेल्वे स्टेशनवर कुठवर काम आलं आहे आपण आपण पाहणार आहोत. तर चला पाहूया. स्टेशनच्या इथंच आहे पूर्ण, आजूबाजूला भराव टाकला आहे आणि हे इथून वर येण्यासाठी बी सध्या हे पूर्ण केलेलं आहे. तर आपण आतमध्ये पाहू, सिमेंटाचे गोणे वगैरे आहे, फरची येऊन ठेवलेले आहे. इथं सध्या आपण स्टेशनवर आहोत. खूप मोठ्या अशा रूम बी काढलेले आहे इथं, वेटिंग हॉल वगैरे सर्व. खूप मोठे असं स्टेशन आहे. सध्या मी स्टेशनच्या वर आहे आणि स्टेशन असं वरच्या साईडला आहे उंचावर, आणि आपल्याला खाली उतरून प्लॅटफॉर्मच्या तिथे जावं लागतंय. अशा खूप मोठ्या रूम आहे. आणि माझ्या ह्या ह्या साईडला सुद्धा मित्रांनो भरपूर रूमा काढलेल्या आहेत आणि त्यात भरपूर रूम आहे, म्हणजे वेटिंग हॉल, तिकीट घर आणि कर्मचाऱ्यासाठी बी रूम बहुतेक असणार आहे. तर आपण खाली पण जाऊन पाहणार आहोत. त्या साईडला पण भरपूर काम चालू आहे. तर आपण आता मध्ये जाऊन पाहूया. हे पहा, मध्ये आलेलो आहोत. आतमध्ये असं फरच्या वगैरे आणून ठेवलेले आहे. भरपूर असे हॉल काढलेले आहे यांनी. प्रवेशद्वार आहे हा, इथून एंट्रीचा द्वार. इथं बाजूला माझ्या पाठीमागं स्टेशन आहे, खाली प्लॅटफॉर्म आहे. आता आपण प्लॅटफॉर्मवर जाऊन पाहू कुठवर काम झालं आहे. खूप उंचावर असं स्टेशन आहे हे आणि आता आपण खाली जाऊन पाहणार आहोत. इथून सुद्धा अजून भरपूर खाली आहे मित्रांनो.
तर मित्रांनो, सध्या मी आता प्लॅटफॉर्मवर आलेलो आहोत. हे पहा, इथे प्लॅटफॉर्मवर सध्या इथवर काम अशा पद्धतीने चालू आहे. हे स्टेशन आहे रेल्वे स्टेशन आणि त्या साईडला तिथं थोडंसं काम चालू आहे, सगळं प्लेन केलेलं आहे. इकडे एक प्लॅटफॉर्म तयार झालेला आहे आणि ते तिथं मध्ये एक केलेला आहे. म्हणजे बहुतेक इथे एक पटरी येणार, तिथे एक पटरी, दोन आणि समोरच्या साईडला दोन, म्हणजे चार पटरी इथे राहणार बहुतेक. दोन प्लॅटफॉर्म, हा एक नंबरचा राहील, तिथं दोन नंबरचा, त्याच्या बाजूला तीन नंबरचा, असे तीन प्लॅटफॉर्म इथे राहणार आहे. आत्तापासून अशा पद्धतीने काम चालू आहे. मित्रांनो, आता सध्या मी दुसऱ्या प्लॅटफॉर्मवर उभा आहे, सेकंड, आणि ही इथं चालू आहे. त्या त्या साईडला स्टेशन आहे. सिरसाळा रेल्वे स्टेशन असं खूप मोठं आहे, आपण पाहू शकता माझ्या पाठीमागे स्टेशन आहे आणि भरपूर इथं काम बी भरपूर झालेलं आहे. सध्या मी सेकंड प्लॅटफॉर्मवर उभा आहे सध्या आणि ते या पटरीवरून त्या तिकडे त्या जाण्यासाठी भरपूर काम चालू आहे सध्या. हे तिसरा प्लॅटफॉर्म आहे, ते त्या साईडला बी थोडं काम चालू आहे. इथं पिलर उभे करायचे काम चालू आहे आणि ते तिथं मित्रांनो स्टेशन आहे. मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असेल तर लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. आज आपण बीडपासून सत्तर किलोमीटर अंतरावर सुमारे सिरसाळा रेल्वे स्टेशन आहे तिथं आलो होतो. सिरसाळा रेल्वे स्टेशन आणि खूप सारे रूम बी काढलेले आहे इथं. तर भेटूया लवकरच नेक्स्ट व्हिडिओमध्ये. नेक्स्ट व्हिडिओ आपला परळी रेल्वे स्टेशन आहे, ते सुद्धा आपण नक्की पहा. तोपर्यंत धन्यवाद. राम राम.